Belapur बनाला Bilvtirth, Bilvpuri अशा नावाने सुद्धा ओळखले जाते. आज आम्हाला स्तंभरूपी शिवलिंगाचा अभिषेक बघायला मिळाला. तसेच या शिवलिंगांना कशा पद्धतीने पोशाख घातला जातो हे थोडक्यात दाखवतो. हे देवस्थान शनी शिंगणापूर आणि शिर्डीच्या मध्यवर्ती आहे. जर नगर मनमाड हायवेनी या ठिकाणी येत असाल तर राहुरी फॅक्टरीवरून 15 किलोमीटर तर कोल्हारवरून 13 किलोमीटर अंतरावर हे देवस्थान आहे. आजच्या व्लॉगमध्ये या बनातील रहिवासी किशोर भगत हे आपणास माहिती सांगणार आहे.
जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की भगवान विष्णूंनी mohini avtar घेतला होता. या मोहिनी अवताराला महादेव सुद्धा भाळवून गेले होते. याच मोहिनी रूपाला भगवान शिव विसरले नाहीत. त्यासाठी त्यांना ध्यानधारणा करण्याची गरज भासू लागली. या Bilvtirth परिसरात ध्यानधारणा करण्याचे ठरवले. याची थोडक्यात माहिती आपण यांच्याकडून घेऊयात.
भगवान शंकरांना जेव्हा मोहिनीचं रूप त्यांनी बघितलं त्यानंतर ते इतके व्याकुळ झाले, त्याचं स्वरूप, त्याची सुंदरता बघून ते इतके व्याकुळ झाले की त्यांना काही केल्या त्यांच्या नजरेसमोरनं मोहिनीचं रूप हटेना. आणि म्हणून त्यांनी मग बिल्वतीर्थाच्या परिसरामध्ये एक सुंदर गुफा होती ज्या ठिकाणी त्यांना ध्यानधारणा करता येऊ शकते, अशा ठिकाणी ते गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी समाधी लावली. बरेच दिवस ते समाधीत होते आणि इतके वर्ष होऊन गेले किंवा इतके दिवस झाले, शेवटी माता पार्वतीने दोन शिवगण या ठिकाणी पाठवले की त्यांनी समाधीतून महादेवांना उठवावं आणि परत कैलासावर आणावं. जे शिवगण या ठिकाणी आले ते गुहेत गेले, परंतु त्या गुहेमध्ये महादेवांची समाधीतून जे किरण किंवा जे तेज निर्माण झालेलं होतं त्यामुळे त्या शिवगणांची सुद्धा या ठिकाणी समाधी लागून गेली आणि ते सुद्धा या गुहेमध्ये समाधीत राहिले. परंतु बरेच काळ लोटल्यानंतर सुद्धा महादेव परत आले नाही ना ते शिवगण परत आले. त्यामुळे माता पार्वती विष्णूंसहित या ठिकाणी या गुहेमध्ये आल्या आणि त्यांनी महादेवांना समाधीतून उठवलं. त्यानंतर विष्णूंनी परत एकदा मोहिनी रूपाचं दर्शन महादेवांना दिलं, ज्यामुळे त्यांच्या मनातील जे संभ्रम होते, शंका होत्या त्या दूर झाल्या आणि हे सर्वजण आपापल्या लोकाला निघून गेले. परंतु जे दोन शिवगण राहिले होते ते समाधीतच त्या गुहेमध्ये राहून गेले. हेच जे शिवगण समाधीत राहिले तेच पुढे कलियुगामध्ये या ठिकाणी जेव्हा संत नागू आणि डांगू यांनी शिवलिंगांवर केशवगोविंदांचं मंदिर स्थापन केलेलं होतं, पण काही समाजकंटक किंवा त्यांचे विरोधक या ठिकाणी येऊन त्या मंदिराचे नासधूस करत असत, या परिसराचा विध्वंस करू पाहत होते. संत नागू डांगूंनी महादेवांची आराधना करून त्यांना विनंती केली की या परिसराची संरक्षण कुणीतरी करावं. यासाठी महादेवांनी त्यांना आश्वस्त केलं आणि गुहेत असलेले जे दोन शिवगण होते, वीररक्ष आणि वीरदक्ष, यांना जागृत करून समाधीतून या परिसराची संरक्षणाची जबाबदारी त्यांना दिली. आणि तेव्हापासून या मंदिराच्या परिसरामध्ये आजही बरेच जणांना असा अनुभव येतो की काही वाईट कृत्य जर होत असेल तर कुणीतरी त्यांना परावृत्त करायचा प्रयत्न करतं किंवा कुणी वाईट कर्म केलंच तर त्याचं शासनसुद्धा हे दोन त्यांना देत असतात. आणि त्यामुळे पुढे चालून सर्व भक्तांनी दोन मुखवटे तयार केले, जे शिवगण होते त्यांचं प्रतीक म्हणून त्या मंदिरामध्ये त्यांना स्थान मिळालं आणि त्यांनाच आज वीर साहेब या नावाने इथं संबोधतात.
जसं की आपण मागच्या व्हिडिओच्या शेवट बघितलं होतं की प्रवरा नदीकाठी अनेक शिवलिंगांची मंदिरं आहेत आणि ते वेगवेगळ्या देवांच्या नावाने आहेत. यामागची कहाणी काय आहे ते आपण यांच्याकडून जाणून घेऊयात.
पुराण काळामध्ये त्रिपुरासुर नावाचा राक्षस होता आणि तो ब्रह्मदेवाकडून अनेक वर घेऊन सामान्य जनतेला त्रास देऊ लागला. यामध्ये काय झालं की त्याने अनेक यज्ञांचे विध्वंस केले, अनेक देव क्षेत्रांचे मोडतोड केले. त्यामुळे सर्वजण चिंतित झाले आणि मग सर्वजण ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवाला त्यांनी विनंती केली की या सर्व संकटांपासून आम्हाला सोडवा. परंतु ब्रह्मदेव म्हटले की हे माझ्या हातात नाही, आपल्याला श्री हरी विष्णूंकडे जायला लागेल. आणि या सर्वांना घेऊन ते श्री हरी विष्णूंकडे गेले. विष्णूंकडे त्यांनी याचना केली की या संकटातून आम्हाला तुम्ही सोडवा. त्यासाठी श्री विष्णूंनी ध्यान लावून विचार केला की आपल्याला काय करायला लागेल यावर. तेवढ्यात आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीमध्ये असं सांगितलं गेलं की Belapur Bilvpuri या ठिकाणी जे Bilvtirth आहे त्या ठिकाणी सर्वांनी जाऊन आपापले शिवलिंग स्थापन करून या ठिकाणी आराधना करावी शिवाची, जेणेकरून शिवच या संकटातून आपल्याला सोडू शकेल. जेव्हा ही आकाशवाणी झाली, सर्व देवी देवता या बिल्वतीर्थाच्या परिसरात जमा झाले आणि प्रत्येकाने आपापले एक स्थान निवडून त्या ठिकाणी एक शिवलिंग स्थापन केलं आणि त्याची आराधना केली. या सर्व शिवलिंगांना त्या त्या देवताच्या नावाने प्रसिद्धी मिळाली पुढे कलियुगाच्या काळामध्ये. आपण जर आता बघितलं, प्रवरेचा जो उगम आहे कळसुबाईच्या शिखरापासनं तर Pravara संगम जे आहे कायगाव टोका इथपर्यंत अनेक शिवलिंग आहेत आणि ते ते त्या त्या देवताच्या नावाने ओळखले जाते ज्यांनी ती स्थापना केलेली आहे. बिल्वतीर्थाच्या पूर्वेला श्री हरी विष्णू आणि इंद्रांनी जो शेजारी शेजारी दोन शिवलिंग स्थापन केले. ते चंद्र असेल तर चांदेगाव म्हणून गाव आहे, तिथे चंद्रेश्वर आहे. त्यानंतर उक्कलगाव हे जे आहे प्रवरेच्या बिल्वतीर्थाच्या पलीकडनं, तर तिथे सुद्धा ब्रह्मदेवाने स्थापन केलेलं आहे. एक लहरे या गावामध्ये सूर्येश्वर नावाचं सूर्याने स्थापन केलेलं आहे. असे अनेक लिंग आहेत आणि या सर्व देवतांच्या ज्या तप साधना होत्या त्यांनी केलेल्या पूजेला भाळून महादेव प्रकट झाले आणि त्यांनी सर्वांना अभय दिलं की मी तुम्हाला या त्रिपुरासुराच्या संकटातून सोडवतो. त्याचवेळी श्री हरी विष्णूंनी अशी विनंती केली महादेवांना की मी जे स्थापन केलेलं लिंग आहे त्याला हरिहर किंवा हरिहरेश्वर असं नाव संबोधण्यात यावं. त्याच वेळेस इंद्रांनी सुद्धा अशी विनंती केली की मी जे शिवलिंग स्थापन केलंय त्याला गोविंद किंवा तुम्ही महादेवांच्या प्रित्यर्थ तुम्ही गो म्हणजे गाई, तुम्ही गाईचा वापर किंवा नंदी बैलाचा वापर करता, त्यामुळे याला गोविंद असं संबोधावं. श्री महादेवाने सर्वांना आश्वस्त केलं आणि सांगितलं की तुम्ही दोघांनी जे शिवलिंग स्थापन केलेलं आहे त्याला हरिहर केशव आणि गोविंद असं नाव दिलं जाईल आणि हे कलियुगामध्ये अतिशय प्रसिद्ध होऊन या ठिकाणी जे पण येतील बिल्वतीर्थामध्ये स्नान करून या शिवलिंगांची जेव्हा पूजा करतील त्यांना मोक्ष प्राप्ती होईल आणि त्यांचं सर्व संकट मी हरून घेईल.
यानंतर महादेवांनी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला. पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत भारतातील एकमेव स्तंभरूपी शिवलिंगाची स्थापना कशा प्रकारे केली गेली.